मी प्रसन्न जोशी, आपल्या सगळ्यांचं स्वागत. विषय आहे युनिफाईड पेन्शन स्कीमच्या बाबतीत. आपण गेल्या काही काळामध्ये old pension scheme, new pension scheme आणि आता युनिफाईड पेन्शन स्कीमबद्दल ऐकत असाल. हे तीन शब्द सारखे आपल्या कानावर पडत असतील. आणि अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर ओल्ड पेन्शन स्कीम ही 2004च्या आधीपर्यंत चाललेली व्यवस्था होती, ज्या अंतर्गत तुम्हाला तुमच्या पगाराच्या 50% रक्कम पेन्शन म्हणून मिळत होती. मी त्यातल्या न्युआन्सेसमध्ये जात नाही, पण साधारण समजून यायला म्हणून मी तुम्हाला सांगतोय. तर अशा प्रकारे रक्कम तुम्हाला मिळत होती. जुनी पेन्शन स्कीम, तुम्ही जर का ती व्यक्ती वारली तर त्याच्यानंतर ती कुटुंबियांना सुद्धा उपलब्ध होत होती आणि सरकार त्याची पूर्ण काळजी घ्यायची, तुम्हाला त्याच्यात कोणती रक्कम टाकावी लागत नव्हती. 2003-4च्या सुमारास जेव्हा अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार होतं, त्या काळामध्ये न्यू पेन्शन स्कीम आणण्यात आली आणि या न्यू पेन्शन स्कीमच्या द्वारे पेन्शन नावाचा सगळा विषय हा शेअर मार्केटशी निगडीत करण्यात आला, जोडण्यात आला. आणि यामध्ये पुन्हा एकदा मी डिटेल्समध्ये न जाता, सरकार काही एक रक्कम कॉन्ट्रीब्यूट करणार, एम्प्लॉईजनी कॉन्ट्रीब्यूट करायचं आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या रिटायरमेंटच्या नंतर विशिष्ट रक्कम मिळेल. इतकंच नाही, तुम्हाला ती रक्कम काढण्याचे सुद्धा काही मार्ग असतील आणि तुम्हाला त्याचा फायदा मिळू शकेल असं सांगण्यात आलं. हे करण्याचा हेतू हा होता कारण ओल्ड पेन्शन स्कीमच्या निमित्तानं आपण कल्पना करू शकतो, पगाराच्या 50% आणि तुम्ही गेल्यानंतर तुमच्या कुटुंबियांना सुद्धा पेन्शन मिळणार, हे प्रचंड मोठ्या प्रमाणात ओझं, आर्थिक ओझं कोणत्याही सरकारवरती येत होतं, ज्याचा परिणाम तुमच्या विकासाभिमुख कामासाठी, तुमचं प्रशासन चालण्यासाठी, अशा सगळ्या धोरणांवरती त्याचा परिणाम होत होता. आणि म्हणून अशा प्रकारची योजना आखली गेली आणि न्यू पेन्शन स्कीम आणण्यात आली. त्यानंतर न्यू पेन्शन स्कीम आल्यानंतरच आता जवळपास 20 वर्ष होत आहेत, जवळपास आता हे 20वं वर्ष ठरेल. त्या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा ओल्ड पेन्शन स्कीम आम्हाला लागू करायला हवी अशी सरकारी कर्मचाऱ्यांकडून मागणी होते, केंद्र सरकारी, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांकडून, त्याचप्रमाणे जे आता रिटायर्ड झालेले त्यांच्याकडून सुद्धा की आम्हाला ओल्ड पेन्शन स्कीम हवी आहे. त्याचं म्हणणं आहे की आम्हाला या न्यू पेन्शन स्कीमच्या द्वारे ते बेनिफिट्स मिळत नाही, ती सुरक्षितता मिळत नाहीये, कारण तुम्ही किती पैसे घातले होते आणि आता तुम्हाला किती पैसे मिळत आहेत याची गणितच बदललेली आहे. त्यामुळे माझ्या पगारातून किती जात होते, केंद्र सरकार किंवा राज्य सरकार किती टाकत होतं, मग मला आता नव्या याच्यानुसार बाजारभावानुसार किती रक्कम येते याची गणितं जुळवणार कसं, आणि त्यामुळे ती रक्कम पुरेशी पडत नाही. त्यामुळे आम्हाला सरळ सरळ ओल्ड पेन्शन स्कीम लागू करा. आणि आणखी एक, न्यू पेन्शन स्कीममध्ये बेसिक्स, तुमच्या पगाराचे जे विविध एलिमेंट्स असतात त्याच्यात बेसिकचा पगार फार महत्त्वाचा ठरत होता. ओल्ड पेन्शन स्कीममध्ये तसा विषय नव्हता. आणि या सगळ्या कारणामुळे त्यांचं म्हणणं की आम्हाला ओल्ड पेन्शन स्कीम हवी आहे, पण ओल्ड पेन्शन स्कीम तर आलेली नाही. मात्र आता केंद्र सरकारने युनिफाईड पेन्शन स्कीम आणण्याचा प्रस्ताव ठेवलेला आहे. पुढील वर्षापासून ती लागू होते आणि त्या अंतर्गत तुम्ही विशिष्ट जर का सेवा पूर्ण केली असेल तर त्यानंतर तुम्हाला एक विशिष्ट रक्कम मिळणार याची खात्री देण्यात आलेली आहे आणि सरकारचं कॉन्ट्रीब्युशन वाढवण्यात आलेलं आहे. तुमचं केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचं कॉन्ट्रीब्युशन तर आहेच, पण केंद्र सरकारचं कर्मचाऱ्यांचं कॉन्ट्रीब्युशन तर आहेच, पण सरकारचं कॉन्ट्रीब्युशन यामध्ये वाढवण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे त्याच्याकडे जरा अधिक चांगला पर्याय म्हणून मानला जातोय. अर्थात असं असलं तरी सुद्धा केंद्र सरकारी किंवा राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी जे रिटायर झालेले आहेत त्यांनी मात्र म्हटलेलं आहे की आम्हाला ओल्ड पेन्शन स्कीमच हवी आहे. आणि याबद्दल तुम्ही जर का गुगलवरती सर्च केलं तर तुम्हाला तसे व्हिडिओसुद्धा दिसतील, old pension scheme, new pension scheme वगैरे किंवा युनिफाईड पेन्शन स्कीम. मी त्या विषयासाठी हा व्हिडिओ करत नाही आहे. मी या विषयाकडे लक्ष वेधू इच्छितो की एकीकडे केंद्र सरकारी कर्मचारी, राज्य सरकारी कर्मचारी, पब्लिक अंडरटेकिंगमधले कर्मचारी यांच्या तुलनेमध्ये भारतामध्ये जो प्रचंड मोठा प्रायव्हेट अनऑर्गनाइज सेक्टरमधला कर्मचारी आहे, जसं आपण सगळे आहोत, या सगळ्यांच्या सामाजिक सुरक्षिततेचं काय, म्हणजेच पेन्शनचं काय. आकडेवारी जी मी आता या आपल्या व्हिडिओसाठी केलेली आहे त्याच्यानुसार बघायचं झालं तर सरकारी क्षेत्रात काम करणारे कर्मचारी सुमारे 2 कोटीच्या आसपास आहेत. मी याच्यात केंद्र सरकार, राज्य सरकार आणि बाकीचे सगळे घेतलेले आहेत. आकडा थोडाफार पुढे मागे होऊ शकतो. पण प्रायव्हेट अनऑर्गनाइज असंघटित क्षेत्रात काम करणारे कर्मचारी 15 ते 20 कोटीच्या दरम्यान असू शकतात. 15 ते 20 कोटी याच्यात तुमच्या म्हणजे डिलिव्हरी बॉईजपासून, छोटा मोठा उद्योग करणाऱ्यांपासून किंवा अशी नोकरी करणाऱ्यांपासून ते मोठ्या CEO पर्यंत सगळे आले. आता यांचे ज्यांचे पगार मोठे आहेत त्यांचं काय मी ह्याच्यात पडत नाही. मी आता तुमच्यासमोर सेक्टर म्हणून मांडतोय की अनऑर्गनाइज सेक्टर, प्रायव्हेट सेक्टर, खाजगी क्षेत्र, असंघटित क्षेत्र, या लोकांनी काय करायचं. आता याच्यावरती केंद्राचं किंवा सरकारचं उत्तर असं की तुम्हा सगळ्यांसाठी न्यू पेन्शन स्कीम आहे, PPF आहे, PPFला पैसे टाकू शकता तुम्ही, NPS मध्ये पैसे टाकू शकता, कंपन्यांकडनं EPFO मध्ये पैसे टाकले जातातच आहे, त्यामुळे तुम्हाला हे पैसे येतील. पण मी स्पेसिफिकली पेन्शन या विषयावरती बोलणार आहे. PPF काय किंवा EPFO काय हा तो विषय नाही, आपण पेन्शनबद्दल बोलतोय. त्यासाठी पेन्शन हा विषय समजून घेतला पाहिजे. तुम्ही एक काळ सेवा दिल्यानंतर, आपण सरकारी सेवा म्हणू कारण प्रामुख्यानं सरकारी सेवेतून पेन्शन ही कल्पना प्रामुख्यानं लागू झाली ब्रिटिश काळापासून, ती दिल्यानंतर तुम्ही एवढी सेवा केली यासाठी म्हणून तुमची काळजी आता घेतली पाहिजे, कारण आता तुम्ही एवढा सगळा काळ दिला आयुष्याचा, म्हणून सरकार तुमची ही जबाबदारी घेते आणि यातून ही पेन्शन नावाची व्यवस्था सुरू झाली. पेन्शन म्हणजे तुमच्या बचतीवरती मिळालेलं व्याज नव्हे. पेन्शन म्हणजे तुमची बचत कुठेतरी गुंतवणूक करून त्याच्यावरती आलेला नफा नव्हे.
पब्लिक प्रॉव्हिडंट फंड किंवा EPFO या सगळ्याच्या तुलनेत पेन्शनचा दर्जा जरा वेगळा आहे. पेन्शन हे कशावरती तरी काही असं नाही आहे. पेन्शन हे या सरकारद्वारे, भारताच्या किंवा कोणत्याही सरकारद्वारे आपल्या खरं तर आता आपण विषय पेन्शन हा सरकारी प्रामुख्यानं असल्यामुळे सरकारी म्हणतो, पण वस्तुतः कुणाहीसाठी एका लेवलला तर सर्व नागरिकांसाठी, पण मी म्हणतो किमान ज्यांनी काम केलेले, नोकरी केलेल्या, व्यवसाय केलेल्या कोणाहीसाठी त्यांना एक मानानं जगण्यासाठीची रक्कम की जी विशिष्ट रक्कम जरी असली तरी ती त्या त्या काळातल्या जीवनमानाला मानवू शकेल अशा प्रकारची रक्कम देण्याची व्यवस्था आहे. त्याची तुलना PPF, EPF आणि अन्य कुठल्याही इन्व्हेस्टमेंट ऑप्शन सोबत करणं हा शब्दछल आहे. आणि म्हणून आपल्याला पेन्शनबद्दल बोलायचं. मी जसं म्हणालो तसं तुम्हाला की सरकारी क्षेत्रात काम करणारे साधारण 2 कोटी आहेत आणि खाजगी क्षेत्रात काम करणारे कर्मचारी सुमारे 15 ते 20 कोटीच्या आसपास आहेत. आणि आत्ताचा सगळा विषय जो NPS, UPS किंवा ओल्ड पेन्शन स्कीमचा चाललेला आहे तो सगळा या सरकारी कर्मचाऱ्यांभोवती केंद्रित आहे. प्रायव्हेट सेक्टर कर्मचाऱ्यांना एकतर NPSचा काही विषय माहीत नाहीये, काही जण त्याच्यात इन्व्हेस्ट करतायत आणि काही जण म्हणतात की आम्हाला तसाही काही चिंता नाहीये, कारण आता आम्हाला म्युच्युअल फंडातून तर दर वर्षाला 12% रिटर्न मिळतोय, आम्ही त्याच्यात पैसे घालतोय. आणि माझ्यासमोर जी आकडेवारी आहे ती जर का पाहायला गेली तर तुम्हाला ऑलमोस्ट, म्हणजे मी आता आकडेवारी चेक करत होतो की NPS versus mutual fund, तर म्युच्युअल फंड बऱ्यापैकी बीट करतोय NPSला. मग म्युच्युअल फंड आहे, मग आम्हाला NPSला पैसे टाकले काय 500 रुपये, 5,000 रुपये, कारण तेवढेच मिनिमम रक्कम आहे म्युच्युअल फंडला पण चालते, मग मी म्युच्युअल फंडला टाकलं तर काय, हे सगळं बरोबर आहे लॉजिक म्हणून, आर्थिक लॉजिक म्हणून. पण म्हणून मी सुरुवातीला जे म्हणालो ते मी काय म्हणालो, पेन्शन म्हणजे तुमच्या एखाद्या रकमेवरती किंवा तुमच्या गुंतवणुकीवरती मिळालेलं व्याज किंवा नफा नाही. ही रक्कम ही सरकार, कारण सरकारच अशी व्यवस्था राबवू शकतं की ज्यामध्ये तुम्ही काय दिले किंवा नाही दिले याच्यावर आधारित नाही, तर सरकारची समाजाप्रती असलेली जबाबदारी म्हणून तुम्हाला एक रक्कम दिली जाते. तुम्ही जर का खाजगी क्षेत्रात असाल, बऱ्यापैकी पगार असेल, महिन्याला 5-10 हजार रुपये फक्त गुंतवणुकीसाठी बाजूला ठेवत असाल आणि तुम्ही ते टाकले पैसे आणि त्यातून तुम्हाला कसे फायदे मिळतील हे खरं आहे. पण आजच्या काळात जेव्हा नोकऱ्या अस्थिर झालेल्या आहेत, पगार तेवढ्या प्रमाणात वाढत नाहीयेत. आपण यावरती एक व्हिडिओ सुद्धा काही दिवसापूर्वी केला होता की जर का 1 ते 5% पगार वाढ होत असेल तर कशी स्थिती येते. आपण हे सुद्धा बघितलं की काही कंपन्या आता किती कमी पॅकेज देत आहेत. या अशा काळामध्ये आपण ज्या प्रचंड मोठ्या अनऑर्गनाइज सेक्टरकडे बघतोय, मी त्या IIM IIT ग्रॅज्युएट्सकडे बघत नाहीये, मी त्या काही लोकांकडे, हजार लाखो लोकांकडे बघत नाही की ज्यांना उत्तम पगार मिळतात, मी त्या असंख्य लोकांकडे बघतोय की ज्यांचे पगार खूप कमी आहेत, गिग वर्कर्स आहेत, 10 आणि 15 हजार रुपये पगार आहेत, 20-25 हजार पगार आहेत, त्याच्यातला सुद्धा बेसिक आणखी कमी, विविध प्रकारच्या अलाउन्सेसमध्ये वाटलेला पगार आहे. या लोकांच्या काय 20, 30, 40 वर्षानंतर पगाराचं काय करायचं? एक तर पेन्शन घेण्यासाठीच्या वया इतकं ते काम करणार आहेत का, त्यांचा नोकरी तशी राहणार आहे का आणि त्यानंतर त्यांना पेन्शन मिळणार आहे का? या सगळ्या गोष्टींची जर का बेरीज केली तर आपल्याला पेन्शनचं वय त्या काळात लागणार आणि बरं पेन्शन जेव्हा सुरू होणार आहे म्हणजे 20 वर्षांनी, 30 वर्षांनी, त्यावेळी असणारा महागाईचा दर, जीवनमान कोणत्या दर्जाचं असणार आहे आणि त्यासाठी किती पैसे लागणार आहे त्याचा विचार करावा लागेल. माझ्याकडे एक आकडेवारी ती अगदी थोडक्यात सांगेन. काही थिअरीनुसार आहे की the ideal retirement corpus should be 7-8 times your salary by the time you are 60. विचार करा, तुम्ही आता 30मध्ये असाल तर तुमच्या आत्ताच्या पगाराच्या 7-8% पगार एवढी तुमची रिटायरमेंट कॉर्पस असला पाहिजे. एका थिअरीनुसार another theory is that your total saving should be 30 times your current annual expenses. तुमच्या वार्षिक खर्चाच्या 30% हा तुमची सगळी सेव्हिंग असायला हवं, ज्याच्याकरून तुम्ही रिटायरमेंटच्या सुमारास सगळ्या गोष्टी मॅच करू शकाल. या आकडेवारी आणि अशी आकडेवारी अनेक प्रकारची उपलब्ध आहे तुम्हाला. ही जर का आकडेवारी आपण पाहिली तर आपण एक लक्षात घेऊया की म्युच्युअल फंडमधून किती येत आहेत आणि इतर कुठल्या गोष्टीतून किती पैसे वाढत आहेत याबद्दल आपण नाही बोलत आहोत. आपण एका अशा रचनेबद्दल बोलतोय की सरकार नावाची एंटिटी जे सगळा देश चालवते, या देशाची आपण सगळी माणसं आहोत, ही माणसं आपापल्या जोडीला जे जे कॉन्ट्रीब्यूट करत असतात त्याच्यातून हा देश चालत असतो. तुमच्या प्रचंड मोठ्या कंपनीचा एक कर्मचारी असतो, तुमच्या प्रचंड मोठ्या शहराचा कुठल्या तरी कोपऱ्यातला एक बस ड्रायव्हर असतो. या सगळ्यांमुळे ही यंत्रणा चालते. तिथे त्या व्यक्तीचा कामाचा पगार किती असं बघून चालत नाही, त्या प्रचंड मोठ्या यंत्रणेमध्ये ती व्यक्ती काय कॉन्ट्रीब्यूट करत असते ते महत्वाचं आहे. आणि हे थोडंसं गुंता नीट विचार केला तर तुम्हाला लक्षात येईल, मग त्या कंडक्टरला किंवा त्या एखाद्या खाजगी बसच्या ड्रायव्हरला मिळणाऱ्या 30, 35, 40, 45 हजाराच्या पगाराच्या हिशोबाने त्याची पेन्शन निघू शकत नाही. त्याचं पेन्शन तुम्हाला तो या सगळ्या यंत्रणेत जे कॉन्ट्रीब्यूट करतोय एक त्यातला नटबोल्ट बनून त्या दृष्टीने विचार करावा लागेल. आणि म्हणून ते पेन्शन म्हणतोय मी, इन्व्हेस्टमेंटवरचे रिटर्न्स नाही, नफा नाही, व्याज नाही, हे त्या प्रमाणात दिलं गेलं पाहिजे. आज हा OPSचा मुद्दा असेल, OPS तर कोणत्याही सरकारला आता शक्य होईल असं चित्र दिसत नाहीये. काँग्रेसने एका ठिकाणी राबवायचा प्रयत्न केला हिमाचलमध्ये, मात्र तरीसुद्धा त्यांच्यावरती त्याचा ताण येणारच आहे. महाराष्ट्रामध्ये भाजप सरकारनं याबद्दल आपण विचार करू, सकारात्मक आहोत असं म्हटलेलं आहोत, मात्र असं कोणी निर्णय घेतलेला नाहीये ना महाविकास आघाडीने तो मुद्दा लावून धरलेला आहे. भारतभरामध्ये काही संघटना आजही मोठ्या प्रमाणात कर्मचारी संघटना लावून धरत असल्या तरी कोणत्याही सरकारने थेट म्हटलेलं नाही की आम्ही तुम्हाला ओल्ड पेन्शन स्कीम देऊ. राहुल गांधी सुद्धा गेल्या काही काळात त्यांनी ओल्ड पेन्शन स्कीमचा मुद्दा धरलेला नाही, कारण फिनान्शियली ते देणं प्रचंड अवघड होऊन बसेल. आणि अशावेळी आपण जो मुद्दा डिस्कस करतोय तो फक्त कर्मचाऱ्यांचा नाही, आपण तर मुद्दा त्याही पुढे नेतोय. आपलं तर म्हणणं आहे भारतभरातल्या अनऑर्गनाइज सेक्टरमधल्या, कारण सरकारी तर मी धरूनच चालू आहे त्यांना बेनिफिट्स मिळणार आहेत, अशा कर्मचाऱ्यांना एका विशिष्ट कामाच्या पिरियडनंतर त्यांना एक चांगल्या प्रकारची रक्कम दर महिन्याला मिळाली पाहिजे.
ही रक्कम देता येणं शक्य आहे का? भारतासारख्या देशामध्ये ही रक्कम देता येणं शक्य आहे. त्यासाठीचं आर्थिक नियोजन, त्यासाठीचं आर्थिक जिद्द आणि इच्छाशक्ती जर का सरकारची असेल तर अशा प्रकारची रक्कम देता येणं शक्य आहे, ती द्यावी लागेल. आज जेव्हा डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर सारख्या योजना येत असतात, मग त्या लाडकी बहीणसारखी योजना असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये जे शिवभोजन थाळी आणण्यात आली होती, फार वेगळ्या अर्थाने तुम्ही बघितलात तर विचार करा, एखादं छोटं कुटुंब जर का 2 वेळा शिवभोजन थाळी जेवत असेल 10, 15, 20 रुपयाचं, तर ते महिन्याला किती रुपये वाचवतात आणि त्यांना बजेटला त्याचा किती फायदा होत असतो. ही उदाहरणं म्हणून सांगतो, जशीच्या तशी घेण्यासाठी नाही आहेत. या सगळ्याचा विचार केला तर लोकांना या ना त्या प्रकारे तुम्हाला बेनिफिट द्यावे लागतील, पैशांचे बेनिफिट द्यावे लागतील. तुम्हाला पेन्शन नाही द्यायचं जास्तीचं, हरकत नाही. तुम्हाला उत्तम दर्जाच्या आरोग्य सुविधा, राशन सुविधा, जेवणाच्या खाण्यापिण्याच्या सुविधा, कारण अन्न महाग होतं आणि तुम्हाला त्या सगळ्या वस्तू लागत असतात, यासाठीची तुम्हाला चांगल्या प्रकारची सरकारी कॅन्टीन्स बनवावी लागतील. उदाहरणार्थ मिलिटरी कॅन्टीनमध्ये डिस्काउंटेड रेटमधून तुम्हाला वस्तू मिळतात. आता राहिलेलं नाही, कारण आता मॉलमध्ये जाऊन सुद्धा तुम्हाला बऱ्यापैकी डिस्काउंट मिळत असतो आणि लोकांचं आर्थिक जीवनमान उंचावलेलं आहे. पण एक मोठा वर्ग की ज्याला अशा प्रकारच्या गोष्टींची गरज आहे, त्यासाठी सरकारी कॅन्टीन्स असू शकतात. जास्तीत जास्त प्रमाणात उत्पादित केलेले वस्तू भारतातल्या त्यांना तिथे देता येऊ शकतात डिस्काउंटेड रेट्समध्ये. अशा प्रकारे तुम्हाला विविध प्रकारे अशा योजना बाळगल्या पाहिजेत की आणल्या पाहिजेत की जर का पेन्शन नाही तर त्या विशिष्ट वयोगटातल्या या खाजगी कर्मचाऱ्याचं जीवनमान मेंटेन होईल. मी सुखी होईल म्हणत नाहीये, मेंटेन होईल. 2-3 जणांचं कुटुंब असेल तर ते मेंटेन होईल आणि त्यासाठीची रक्कम त्याला देता येईल, त्याला किंवा तिला कोणालाही. आणि या दृष्टीने आज जेव्हा open pension, old pension scheme, new pension scheme किंवा युनिफाईड पेन्शन स्कीमचा जेव्हा विषय चाललेला आहे, मला आश्चर्य वाटतं की या सरकारी खात्यांच्या पलीकडचा जो हा प्रचंड मोठा खाजगी सेवक वर्ग आहे तो याचा विचार करतोय की नाही, त्याची चर्चा सुरू व्हावी यासाठी हा व्हिडिओ आहे. आणि माझा प्रयत्न असेल की याबद्दल एक वेगळी मुलाखत सुद्धा याच्यातल्या तज्ज्ञासह आपण घेतली पाहिजे, कारण आर्थिक नियोजन सगळ्याची गुरुकिल्ली आहे. आर्थिक नियोजन ढेपाळलं तर महात्मा ज्योतिबा फुले तर म्हणूनच गेले होते, त्यांनी वित्ताविना शूद्र कसे खचले त्याचं एक वर्णन त्यांनी दिलंच होतं, ज्ञानाविना वित्ताविना. पण ते वित्ताविना खचणं हे आज अतिशय गंभीर ठरू शकतं, कारण त्याच्यामुळे तुमच्या ज्ञानाच्या अर्जनावर, तुमच्या सांपत्तिक स्थितीवर सगळ्यावर परिणाम होऊ शकतो. आणि म्हणूनच याची वित्त साक्षरता हवी आणि म्हणूनच खाजगी क्षेत्रामध्ये सुद्धा पेन्शनचा विचार, आपल्या उपजीविकेचा विचार बळावला पाहिजे, त्याबद्दल विचार झाला पाहिजे. यासाठीच हा व्हिडिओ कसा वाटला जरूर सांगा आणि काही कमेंट्स करून मला प्रतिसाद द्या, रिस्पॉन्स द्या. धन्यवाद.